स्वयंपाकघरात काम करताना या 7 टिप्सचा होईल उपयोग, कामे सोपे होतील. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नोकरी, व्यवसाय यापेक्षा घर सांभाळणे सगळ्यात कठीण आणि जबाबदारीचे काम असते. प्रत्येकाला वेळेत डबा देणं, घरातील सर्व कामं आवरणे, भांडी, कपडे धुणे, स्वयंपाक करणे आदी गोष्टी करता करता पूर्ण दिवस कधी निघून जातो हे कळतच नाही. बऱ्याचदा घरातील कामे आवरताना स्वयंपाकघरातील गोष्टींकडे दुर्लक्ष होते. तर आज स्वयंपाकघरात उपयोगी अशा काही किचन हॅक्सबद्दल आपण जाणून घेणार आहोत, ज्याचा फायदा किचनमध्ये काम करण्याची आवड असणाऱ्या सर्वांनाच होईल. तर काय आहे ते, चला मग पाहूया त्या 7 टिप्स. नंबर 1, लिंबू. तुमचे कटिंग बोर्ड स्वच्छ ठेवण्यासाठी लिंबू वापरा. कटिंग बोर्ड धुतल्यानंतर डाग आणि दुर्गंधी दूर करण्यासाठी अर्ध्या लिंबूने घासून घ्या की कटिंग बोर्ड आपलं छान स्वच्छ होतं आणि त्याचा दुर्गंधी नाहीशी होते. Number 2, olive oil. एखादा पदार्थ बनवताना ऑलिव्ह ऑइल तुम्ही वापरू शकता, ज्यामुळे पदार्थांना चव येईल. आपण सूर्यफूल नाहीतर शेंगदाणाच तेल वापरतो, तर कधीतरी ऑलिव्ह ऑइल पण वापरत जा. नंबर 3, आलं. आलं फ्रीजरमध्ये ठेवा आणि थंड झाल्यावर त्याला किसून घ्या, जेणेकरून ते खराब होणार नाही आणि भरपूर दिवस टिकेल. Number 4, ice cream scoop. फळे आणि भाज्यांमधून बिया काढण्यासाठी आईस्क्रीम स्कूपचा वापर करा. आईस्क्रीम स्कूपच्या साहाय्याने अनेक फळांच्या बिया सहजपणे काढता येतात, म्हणून आईस्क्रीम स्कूपचा वापर करा. Number 5, microwave. संत्री आणि लिंबू यांसारखी लिंबूवर्गीय फळांचा रस काढण्यापूर्वी 15 ते 20 सेकंद मायक्रोवेव्हमध्ये ठेवा, त्यामुळे या फळांमधून अधिक रस काढण्यास मदत होते. नंबर 6, केळी प्लॅस्टिकचा वापर करून पॅक करा, त्यामुळे केळी जास्त काळ ताजी राहतील. केळीच्या देठाच्या वरच्या बाजूला प्लॅस्टिक लावल्याने केळी लवकर पिकतात आणि खराब होत नाही. नंबर 7, सॅलड, हिरव्या भाज्या कंटेनरमध्ये पेपर टॉवेलसह ठेवा, जेणेकरून या भाज्यांना अतिरिक्त ओलावा शोषून घेण्यासाठी व अधिक काळ ताजे ठेवण्यासाठी मदत होते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.